महाराज, अफजल खान असे किती लोक असणारे छत्रपती शिवरायांनी काय केलं? फाडले. कसे फाडले? वाघासारखे फाडले. अहो बघता तर काय महाराष्ट्रामध्ये आता बघा तुम्ही सध्या माय बापांनो, मला वाटते या महाराष्ट्रामध्ये आहे ना कोणती योजना भेटली नाही तरी चालेल, फक्त सरकारला एकच माझी विनंती आहे, दादांनो लाडकी बहीण योजना बंद करा, ही आम्हाला मान्य आहे, पण ही एक योजना चालू करा, सुरक्षित बहीण योजना. अहो तुम्ही आता बघा, आता प्रकरण झाले, छोटी पाच वर्षाची चिमुकली, अहो, तिचा काय गुन्हा होता हो? आ? तिचा काय गुन्हा होता? असे या महाराष्ट्रामध्ये जर असे नराधम प्रगट होत असतील ना तर काही उपयोग नाही. या महाराष्ट्रामध्ये या हिवरे झरेमध्ये असा एक तरी शिवभक्त व्हावा की बाबा नगरून महिला, नगरून आपली मुलगी कॉलेजून आली, तिला रात्री टाइम झाला, टाइम झाल्यानंतर फाट्यावर उतरली, फाट्यावर उतरली. एक तरी शिवभक्त सांगा मी तुम्हाला, कोण शिवभक्त? एक तरी शिवभक्त असावा त्या मुलीला बघता त्यांनी गाडी थांबव आणि म्हणाव जोरात बोला, ए कुठे चालली का तिथे तू? तिने म्हणा, दादा मला कॉलेजवर यायला एक तास होता, ट्युशन होतं, त्याला आज उशीर झाला, गाडी लेट झाली, म्हणून मला आज काय झाला, उशीर झाला, तुम्ही काय करा. तर त्याने मला तुझं गाव कोणते एवढं विचारावं. तिने सांगा हिवरे झरे. हिवरे झरे सांगितल्यानंतर त्याने मला चाल बस गाडीवर, गाडीवर बसवाव आणि तिला विचारावं रस्ता कुठे सांग. तिने सांगाव दादा शाळेच्या जवळ घ्या, शाळेच्या जवळ लाईट आहे, त्या लाईटाखाली माझं घर आहे. अहो बघता काय, समजा तिची आई विधवा होती, तिला वडील नव्हते, त्यावेळेस त्या म- दादाने काय करावं की म्हणा दीदी हे तुझं घर आहे का? त्यावेळेस त्याच्या आई बागे वाट बघत होती. वाट बघताना तिला असं करमलं की बाबा आपली आज मुलगी काय आहे, सुरक्षित आहे, सुरक्षित आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर ती गाडी कलवताना त्या गाडीवर फक्त एकच पाठीमागून नाव दिसावं, काय? जगदंब. काय नाव?